सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहमदाबाद विमान क्रॅश घटनेबाबत आता घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. विमान अपघात आता केवळ तांत्रिक बिघाड नसून एक पूर्वनियोजित कटकारस्थान असल्याचा संशय बळावत चाललेला आहे. शुक्रवारी दुपारी एअर इंडियाचे लंडनकडे जाणारे विमान टेक ऑफ करताच फक्त 625 फूट उंचीवर असताना अचानक दोनही इंजिन बंद पडले. काही सेकंदातच विमान धडाडत खाली कोसळले आणि आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. इतक्या कमी वेळेत दोनही इंजिन बंद होणं हे सामान्य तांत्रिक अपयश नसून नियोजित हस्तक्षेप असल्याचा संशय आता गडद होत चालल्याचं म्हटलं जात आहे. अहमदाबाद विमान अपघात प्रकरणात विमानाचा पायलट सुमित सभरवालनं एअर ट्रॅफिक कंट्रोलरला पाठवलेला शेवटचा संदेश उघड झालेला आहे. 4 ते 5 सेकंदाच्या संदेशात "थ्रस्ट नहीं मिल रहा, पॉवर कम हो रहा है, प्लेन उठ नहीं रहा, नहीं बचेंगे" असा संदेश समोर येत आहे. दरम्यान विमानाचा सर्वात सुरक्षित भाग मानला जातो त्यातील ब्लॅक बॉक्स म्हणजेच फ्लाईट डेटा रेकॉर्ड यातून आता काही माहिती मिळते का आणि मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पुढील तपास केला जात आहे. Bureau report, Nashik news, Ahmedabad.